मित्रांनो नमस्कार, मी सध्या आलेलो आहे कर्नाटक आणि विजयनगर या शहरामध्ये. त्याचं जुनं नाव बिजापूर होतं, आता नवीन नाव विजयपूर आहे. आणि इथे आलेलो आहे मी गोल घुमट बघण्याकरता. तर मित्रांनो बघून घ्या हा गोल घुमटचा एंट्रन्स परिसर. या इथून मी या छान एंट्री केलेली आहे. अशा सुंदर वातावरणात मी आता गोल घुमट बघणार. मित्रांनो माझं SAFAR नावाचं चॅनल आहे, लाईक करा. बताइए.
सिक्स हंड्रेड इयर्स हो गए टोटल.
अच्छा
अभी कुछ भी प्रॉब्लम नहीं है.
अच्छा,
ये dome, biggest dome, second biggest dome Asia में.
एशिया में सेकंड बिगेस्ट.
हाँ हाँ
एशिया में फर्स्ट, वर्ल्ड में सेकंड.
हाँ, एशिया में एशिया में फर्स्ट, वर्ल्ड में second.
Okay okay okay.
Six hundred years और कंस्ट्रक्शन कैसे किए किसी को भी मालूम नहीं.
<laughs>
हाँ, इतना हेवी हेवी मटेरियल से ऊपर कैसे लेके गए.
हाँ हाँ हाँ.
हाँ,
स्थापत्यशास्त्रातील एक अद चमत्कार म्हणजे कर्नाटक विजापूरचा गोल घुमट. विजापुरापासून आठ आठ किलोमीटर अंतरावर हा भव्य असा चकाकणारा असा गोल घुमट आहे. सन सोळाशे सत्तावीस ते सोळाशे पंचावन्न या काळात मोहम्मद आदिलशाह याने हा घुमट बांधला. त्यासाठी त्यांनी इराणी कारागिरांना बोलवले होते. पुढे सन सोळाशे छप्पनमध्ये मोहम्मद आदिलशहाचा मृत्यू झाला, तेव्हा त्याची अस्थी या गोल घुमटच्या आत ठेवण्यात आलेली होती. तर असा हा गोल घुमट बघण्यासारखा आहे. विजापूर कर्नाटक, जुनं नाव आहे याचं बिजापूर नाव आहे, आताचं नाव आहे विजयपूर. या घुमट्याच्या खालचा जो हॉल आहे तिथे अठरा हजार दोनशे पंचवीस चौरस फूट आहे आणि घनाकृती भागात घुमट आधारित असलेला एकशे तीस फूट आहे. जमिनीपासून साधारण याची उंची एकशे अठ्ठ्याण्णव फूट आहे आणि इतका प्रचंड विस्तार असूनही एकही स्तंभाला
अमेजिंग है. अमेजिंग नहीं, विदाउट पिलर से ये सब बना चुके हैं. हैं पिलर्स है क्या इसमें ऊपर?
याला अटॅच करण्यात आलेलं नाही आहे. एकदा आपण टाळी वाजवली की सात वेळेस आवाज घुमतो.
विदाउट पिलर हैंग हो
बघून घ्या, हे समोर आदिलशहाचं एक पूर्ण त्याचं अस्थि त्यात ठेवलेलं आहे धड. आणि दरवाजा पण बघू शकता किती जुनं आणि मजबूत बांधकाम. तर असा हे गोल घुमट. मित्रांनो मी अशीच तुम्हाला सुंदरशी व्हिडिओची माहिती देत राहील वेगवेगळ्या ठिकाणची. मला माझ्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे.